बघा, एक मोबाईल 2200 रुपयास विकल्याने त्याच्या खरेदी किमती एवढा नफा होतो, तर मोबाईलची खरेदीची किंमत किती सर? मोबाईल 2200 रुपयास विकल्यामुळे त्याच्या खरेदी किमती एवढा नफा, याचा अर्थ खरेदी किंमत आणि हा नफा या दोन्ही गोष्टी एकरूप. जर का मोबाईल 2200 रुपयास विकला तर मग बाय ऑप्शन जायचं झाल्यास खरेदीची किंमत जर का आम्ही 1100 रुपये गृहीत धरली, लक्ष द्या, हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा. विक्री किंमत बराबर खरेदी किंमत आणि यामध्ये नफा हा समाविष्ट असतो. मोबाईल 2200 रुपयास विकल्यास त्याच्या खरेदी किमती एवढा नफा. जर का खरेदी किंमत 1100 गृहीत धरली, अर्थात 1100 जर खरेदी किंमत तर नफाही तेवढाच. ओके. आणि विक्री किंमत काढण्याचं सूत्र खरेदी किंमत अधिक नफा. या दोन पदांची बेरीज 2200 रुपये ही विक्री किंमत प्रस्तुत प्रश्नात दर्शवलेली आहे. म्हणून मोबाईलची खरेदी किंमत किती तर 1100. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.